जेव्हा देशाचे सैनिक सीमेवर रक्त सांडत होते, तेव्हा क्रिकेटचे खेळाडू दुबईत अब्जावधी कमवत होते. हा खेळ केवळ क्रिकेट नव्हता, तर देशाच्या अस्मितेचा सौदा होता. यामागचं काळं सत्य तुम्हाला नक्कीच धक्का देईल. मित्रांनो, जय हिंद. क्रिकेट म्हणजे आपल्यासाठी केवळ खेळ नाही, तर तो एक धर्म आहे. आणि जेव्हा हा धर्म देशाच्या अस्मितेशी, देशाच्या दुःखाशी जोडला जातो, तेव्हा त्याचं महत्त्व आणखी वाढतं. पण काय होईल जर याच धर्माचा वापर अब्जावधी कमावण्यासाठी केला गेला तर? आज आपण एका अशाच घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे क्रिकेटच्या मैदानावर राष्ट्रीय शोक आणि अब्जावधींचा व्यापार एकत्र आला आणि एक मोठा प्रश्न निर्माण झाला. आपल्यासाठी देशभक्ती महत्वाची आहे की तिजोरीवरची निष्ठा? पहलगामची दाहकता आणि देशाचा संताप, हे सत्य समजून घेण्यासाठी आपल्याला काही महिन्यापूर्वीच्या घटनेकडे जावं लागेल. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या एका निर्घृण हत्येने हल्लेने संपूर्ण देश हादरला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा आणि मुख्यतः हिंदू पर्यटकांचा बळी गेला. हा हल्ला दोन हजार आठच्या मुंबईवरील हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा आणि भीषण हल्ला मानला जातो. या हल्ल्यामुळे देशात दुःखाची आणि संतापाची लाट पसरली. यावर भारताने पाकिस्तान व्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर ऑपरेशन सिंदूर हे सुरू केलं आणि ज्यामुळे दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य तणाव निर्माण झाला. देशाच्या सीमांवर इतका तणाव असताना त्याच वर्षी सप्टेंबर महिन्यात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने म्हणजे B C C आयने पाकिस्तान विरुद्ध आशिया चषकात तीन वेळा सामने खेळण्याचा निर्णय घेतला. क्रिकेट मंडळाने देशाच्या जखमांवर मीठ चोळले का? अनेक नागरिकांचा आणि राजकीय नेत्यांचा असा आरोप होता की B C C आयने दहशतवादाविरुद्धच्या लढ्यापेक्षा आणि शहीदांच्या सन्मानापेक्षा पैशाला प्राधान्य दिले. B C C आयला पहलगामामुळे निर्माण झालेला तीव्र राष्ट्रीय संताप माहीत होता, पण त्यांनी खेळण्याचा निर्णय घेतला. हा केवळ व्यावसायिक निर्णय नव्हता, हा निर्णय जन आक्रोश शांत करण्यासाठी आणि आपल्या निर्णयावरील टीका टाळण्यासाठी पूर्वनियोजित राजकीय चालीचा एक भाग होता. भारतीय संघाने पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन न करणे आणि कर्णधार Suryakumar Yadav ने मॅचची फी सैन्याला समर्पित करण्याची घोषणा करणे यासारख्या घोषणा याच शोकाच्या राजकारणाचा भाग होत्या. या कृतीतून B C C आयने आपल्या व्यावसायिक निर्णयावर देशभक्तीची एक ढाल तयार करण्याचा प्रयत्न केला आणि ज्यामुळे असं दिसून येतं की वित्तीय स्वार्थ राष्ट्रीय दुःख आणि सैनिकी तणावापेक्षा जास्त महत्त्वाचे ठरले. देशापेक्षा पैसा, B C C आयच्या अब्जावधींच्या तिजोरीचे विदारक सत्य.
B C C आयच्या या निर्णयामागे सर्वात मोठं कारण म्हणजे भारत पाकिस्तान सामन्यातून मिळणारा प्रचंड महसूल आणि जागतिक क्रिकेटमधील भारताचं अनियंत्रित आर्थिक सामर्थ्य. मित्रांनो, भारत हे एक जागतिक क्रिकेटचं वित्तीय पॉवर हाऊस आहे. भारत आणि पाकिस्तान यामधील सामने हे केवळ सामने नसतात, तर ते एशियन क्रिकेट काउन्सिलसाठी म्हणजे ए सी सी साठी महसूलचा आधारस्तंभ असतात. या सामन्यांमुळे अब्जावधी रुपयांचे प्रसारण हक्क म्हणजेच ब्रॉडकास्टिंग राईट्स आणि जाहिरातीत महसूल मिळतो. जर हे सामने रद्द झाले असते तर प्रसारकांना मोठ्या महसुलाचे नुकसान झालं असतं आणि ज्यामुळे ए सी सीला त्यांच्याकडून अपेक्षित शुल्क मिळाले नसते. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, जागतिक क्रिकेटमधील भारतीय बाजारपेठेची व्यावसायिक अनिवार्यता देशाच्या घोषित भूराजकीय धोरणांवर भारी पडली आहे. आपले सरकार पाकिस्तान विरुद्ध द्विपक्षीय संबंधावर कठोर भूमिका घेते, परंतु B C C आयने खेळण्याचा निर्णय घेऊन अब्जावधींचा महसूल वाचवणे हेच दर्शवतं की बहुपक्षीय स्पर्धेत खेळण्याचा नियम केवळ या वित्तीय गरजेवर आणि राजकीय आवरण घालण्याचं काम करत असतो. B C C I देशांतर्गत क्रिकेट सुधारण्यासाठी खेळाडूंना एक कोटी रुपयांपर्यंत प्रोत्साहन देऊ शकते, पण राष्ट्रीय भावना आणि राजकीय तणावासाठी आंतरराष्ट्रीय सामने रद्द करू शकत नाही. A I M I M नेत्यांनी थेट प्रश्न विचारला, सव्वीस जवानांच्या प्राणांपेक्षा हजारो कोटींची कमाई मोठी होती का? याच प्रश्नाने संपूर्ण देशाला विचार करायला लावला. जनतेच्या मते B C C I शहीदांच्या रक्ताने भिजलेला पैसा मोजत आहे आणि या वाढत्या रोषाला पाहून B C C आयच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सामन्यांपासून स्वतःला जाणीवपूर्वक दूर ठेवले. एका अहवालानुसार हा एक अदृश्य बहिष्कार होता, जेणेकरून ते थेट वादात अडकणार नाहीत. B C C I अधिकाऱ्यांनी सामन्यांना गैरहजर राहणे हे स्पष्टपणे दर्शवते की त्यांनी महसूल मिळवतानाच राष्ट्रीय भावना दुखावल्याबद्दल येणाऱ्या टीकेतून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांचा प्राथमिक हेतू पैसाच होता, पण त्यांना राजकीय किंमत मोजायचीच नव्हती. मैदानातील नाट्य आणि टी आर पीचा पूर्वनियोजित कट. आशिया चषकातील प्रत्येक भारत पाक सामना केवळ एक स्पर्धा नसून तो राजकीय नाट्य आणि टी आर पीचं षडयंत्र बनला होता, असा गंभीर आरोप आहे. पाकिस्तानच्या खेळाडूंशी हस्तांदोलन न करण्याचा भारतीय संघाचा निर्णय हा तात्काळ किंवा भावनिक नव्हताच, तर तो पूर्वनियोजित होता. भारतीय कर्णधार Suryakumar Yadav ने स्पष्ट केलंय की हा निर्णय B C C I आणि भारत सरकारसोबत मिळून घेण्यात आला होता. हा नकार केवळ एका सामन्यापुरताच मर्यादित नव्हता, तर संपूर्ण स्पर्धेत टॉसच्या वेळी आणि सामन्यानंतरही भारताने हा प्रोटोकॉल पाळला. या जागरूक निर्णयाद्वारे भारताने पहलगाम पीडित आणि सीमेवरील सैन्याशी आपली एकजुटता जाहीर केली. पण या नकाराचा परिणाम काय झाला? पाकिस्तानकडून मैदानात सूडभावना आणि उत्तेजक अशा प्रतिक्रिया उमटल्या.
सुपर फोर सामन्यात पाकिस्तानच्या खेळाडूंनी, विशेषतः हारिस रौफने भारतावर सूड उगवणारे हावभाव केले. यामध्ये पाकिस्तानी खेळाडूंनी त्यांनी त्यांच्या एका विमानाने भारतीय लढाऊ विमान पाडल्याचा अस्पष्ट दावाचा संदर्भ देत प्लेन क्रॅश आणि गनशॉट या सेलिब्रेशनचा समावेश होता. भारतानेही याला जोरदार प्रत्युत्तर दिले. जसप्रीत बुमराहने रौफला बाद केल्यानंतर त्याचे प्लेन क्रॅशचं अनुकरण केलं. या सर्व वाद आणि नाट्याचं मीडिया आणि सोशल मीडियावर झालेलं प्रचंड असं मोठं कव्हरेज हे टी आर पी वाढवण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरले. या सर्व राजकीय नाट्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय कर्णधार Suryakumar Yadav ने एक महत्त्वाचा नैतिक निर्णय घेतला. त्याने स्पर्धेतील सर्व मॅचची फी भारतीय सेना आणि पहलगाम पीडितांना समर्पित करण्याची घोषणा केली. B C C आयच्या वित्तीय धोरणामुळे निर्माण झालेल्या नकारात्मक प्रतिमेवर कर्णधाराने घेतलेला हा नैतिक आणि भावनिक निर्णय डॅमेज कंट्रोल करणारा असा ठरला आहे. आशिया चषक दोन हजार पंचवीसने हे सिद्ध केलंय की भारत पाकिस्तान क्रिकेट संबंध आता केवळ खेळ नसून दोन्ही देशातील राजकीय शत्रुत्व आणि आर्थिक लालसेचं प्रतीक बनलं आहे. B C C आयने पहलगामच्या दुःखांवर व्यावसायिक यशाचा डंका पिटला, हा आरोप खरा आहे. क्रिकेट मंडळाला हे ठरवावं लागेल की त्यांची प्राथमिक निष्ठा राष्ट्रीय धर्म आहे की आंतरराष्ट्रीय महसूल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, B C C आयचा हा निर्णय योग्य होता की चुकीचा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या लाडक्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.